हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याची भाजी. तर शेवग्याची भाजी आहे ती आपण तिलकुटामध्ये करणार आहोत. एकदम नवीन पद्धत आहे आणि सोपी देखील आणि खायला देखील एकदम खूप छान आहे. तर रेसिपीला आपण पटापट सुरुवात करूयात वेळ न घालवता, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे मी शेवग्याची शेंग घेतलेली आहे आणि चार शेंगा आहेत, त्यांना मी सोलून घेतलेली आहे. वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आता आपण एका बाउलमध्ये दुसरा ट्रान्सफर करून घेऊयात एका भांड्यामध्ये, आणि अशा पद्धतीने वरची साल काढूनच घ्यायची आहे. त्यानंतरच आपण पुढची तयारी करायची आहे. तर इथे मी एक दुसरं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सर्व हे शेंगा आहेत त्या घालून घेऊयात आणि एकदा आपण ह्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. फक्त एकदाच धुवायचे आहेत पाण्याने. तर इथे आता आपण धुवून घेऊयात. तर अशा पद्धतीने पाण्यामध्ये आपण धुवून घ्यायचे आहेत आणि आता हा पाणी आहे तो आपण फेकून देऊयात. तर पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण ह्याच बा भांड्यामध्ये आपण शेंगा आहेत त्या उकडून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी इथे मी दीड पेलाभर पाणी घेतलेलं आहे आणि जास्त देखील पाणी घालायचं नाही आहे. आणि आता आपण हे गॅसवरती मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती मी शिजवून घेणार आहे. त्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहे आणि आता थोडंसं मिक्स करून घेऊयात. आणि ही खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी सामानामध्ये होते. तर आता आपण बॉईल करूयात. तर बघू शकता इथे एक कड आलेला आहे, एक उकळ आलेली आहे. अजून थोडंसं दोन ते तीन मिनटं आपण शिजवून घेऊयात. तर आता आपण चेक करूयात की आपल्या शेंगा आहेत त्या शिजलेल्या आहेत की नाही. तर इथे बघू शकता मी एक शेंग तुम्हाला चेक करून दाखवते. तर बघू शकता आपली शेंग आहे ती मस्त अशी शिजली गेलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हा पाणी आहे तो शेंगांमधला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी आता कोळसे आहेत ते गरम करून घेणार आहे. हाय फ्लेमवरती आपण कोळसे गरम करून घ्यायचे आहेत. तर कोळसे गरम होत आहेत तोपर्यंत आता आपण दुसरी स्टेप करूयात.
तर इथे मी एक प्लेट घेतलेला आहे, त्यावरती मी इथे शेंगा आता घालून घेतलेल्या आहेत आणि पाणी सर्व आहे तो काढून घेतलेला आहे. आणि आता आपण याला तिलकूट लावून घेऊयात शेंगांना. तर इथे मी अर्धी वाटी आहे ते रेडीमेड मी इथे तिलकूट घेतलेला आहे, पॅकेटमध्ये, पॅकेटवाला तिलकूट आहे आणि आपल्याला इझिली तिलकूट आहे तो भेटतो मार्केटमध्ये. तर इथे मी अर्धी वाटी फक्त तिलकूट घेतलेला आहे. जर तुम्हाला होममेड तिलकूट बघायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, ते देखील मी नक्की शेअर करेन. आणि आता थोडंसं आपण दोन चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्याने मस्त असे शेंगांना तिलकूट लागतो, असं ओलसर शेंगा अशा राहतात, ओल्या अशा शेंगा राहतात आपल्या आणि तिलकूट छान असं बसून राहतो, म्हणून आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आणि बाकीचं तिलकूट देखील आपण लावून घेऊया त्याला सर्व शेंगांना. आणि मी अजून एक रेसिपी शेअर केलेली आहे, ती देखील नक्की बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक नक्की देईन, ती देखील एकदम वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे.
आणि आता आपण चारी साईडने बॉक्स करून घेऊयात.
आणि आता आपण अशा पद्धतीने बॉक्स करून घेतलेला आहे, बघू शकता शेंगांचं.
आणि आता आपण वाटीमध्ये कोळशे काढून घेतलेले आहेत. ते कोळशे आहेत ते अशा पद्धतीने वाटीमध्येच काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर फूंक मारून घ्यायची आहे, जेणेकरून कोळशे आहेत ते लाल असे होतील.
आणि त्यावरती एक चम्मच तेल घालून घेऊयात. तुम्हाला तूप देखील घालायचं असेल तरी तुम्ही तूप घालू शकता. आणि वरून पटकन असं कोणतं तरी एक भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून जी स्मोक आहे तो बाहेर निघणार नाही. तर बघू शकता इथे एकदम मस्त असं स्मोक होत आहे आणि मी काचेचं भांडं ठेवलेलं आहे की तुम्हाला दिसेल म्हणून मी इथे काचेचं भांडं ठेवलेलं आहे. तुम्ही स्टीलचं भांडं देखील ठेवू शकता. तर आता आपण ओपन करून घेऊयात. तर बघू शकता पूर्ण स्मोक आहे तो एकदम शेंगांमध्ये ऑब्झर्व झालेला आहे. त्यानंतर आपण झाकण ओपन करून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे भाजी आहे ते आपली तयार झालेली आहे. आता आपण आता आपण कोळशे आहेत ते काढून घेऊयात आणि मस्त अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर आता मी तुम्हाला चेक करून दाखवते एक एखादी शेंग.
आणि एकदम कवळी शेंग असेल ना तर खायला तर खूपच भारी लागते आणि मस्त आणि टेस्टी लागते एकदम. तर बघू शकता इथे मी तुम्हाला शेंग आहे ती ओपन करून दाखवलेली आहे. तर थोडंसं तिलकूट लावून ही शेंग तुम्ही मस्त असं खाऊ शकता.
तर कशी वाटली ही माझी आजची नवीन रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.